नमस्कार. आज आहे अठरा मे दोन हजार पंचवीस. पावसाचे वातावरण पावसाचे वातावरण जोरदार तर मुसळधार तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचं तर काही ठिकाणी काही जण अशा प्रकारचे पाऊसमान आपल्या राज्यामध्ये सुरू आहे. आणि हा पूर्ण कडकडीत उन्हाळा आहे. हे निसर्गाचं बदलतं रूप हे शेतकऱ्यांसाठी एक चिंतेचा विषय ठरलेला आहे, चिंताजनक आहे. कारण हे सध्या जर पाहिलं तर हा पूर्ण उन्हाळा आहे, कडकडीत उन्हाळा आहे हा. आणि ह्या कडकडीत उन्हाळ्यामध्ये मुसळधार तर जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडत आहे काही ठिकाणी, तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम. म्हणजे पावसाचं स्वरूप जे पाहिलं तर ह्या अशा स्वरूप हे कधी पाहिलेलं नव्हतं ते स्वरूप आपल्याला आज म्हणजे पाहायला भेटत आहे मे महिन्यामध्ये. अशा कंडिशनमध्ये शेतकऱ्यांची एक मोठी धांदल व तारांबळ उडाली आहे की त्यामध्ये आज शेतकरी वर्ग परेशान आहे आपला. त्यामध्ये शेतीच्या पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे व परत शेतीची मशागतसुद्धा करता येत नाही या पावसामुळे. आणि पुढे जर आपल्याला पाहिलं तर पुढे आपल्याला पेरणी करायची, कपाशी असेल कपाशी असेल सोयाबीन असेल, याच्यासाठी शेत तयार करायचं. पण या शेत तयार करण्यासाठी पण उघडीप आवश्यक आहे. काही ठिकाणी उघडीप आहे तिथे मात्र चांगली चांगलं आहे, पण काही ठिकाणी अजून उघडीप नाही आहे. याच्यासाठी एक महत्त्वाचा अंदाज ठरू शकतो. आणि पाऊस आणि प्रत्येक शेतकऱ्यांचं एक प्रश्न निर्माण होतो, शेतकऱ्यांचं मनामध्ये एक आता पाऊस कवरक राहणार आणि आपल्याला उघडीप केव्हा भेटेल की जेणेकरून आपल्या शेतकऱ्याची शेतीची मशागत करण्यासाठी, मशागत तर राहिलेलीच आहे आणि पण शेती उत्पादक जे आहे ते शेतीचं पीक आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान पण होत आहे. त्यामध्ये बरंच पीक आहे शेतीचं जे आलेले आहे सध्या काढणीला आलेले ते पिकाचं नुकसान होत आहे. तर आज विदर्भामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे विदर्भामध्ये. अमरावती भागामध्ये सुद्धा आज मध्यम ते एखाद दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. आणि मी एक सांगायला तुम्हाला विभागावाईज विभागच सांगणार आहेत, कारण जिल्हे जर सांगायला तर आपला व्हिडिओ मोठा होऊ शकतो, त्यामुळे विभागामध्येच अंदाज देत आहे विभाग विभाग. आता नाशिक विभागामध्ये सुद्धा पाऊस प्रमाणामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. पण बऱ्याच ठिकाणी नाशिक विभागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. दक्षिण महाराष्ट्र दक्षिण महाराष्ट्रामध्ये सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र आणि त्याच्यामध्ये पुणे विभाग येतो. पुणे विभाग या विभागामध्ये सुद्धा मध्यम जोरदार स्वरूपाचा सुद्धा आज पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये सुद्धा आज जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. मराठवाड्याच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम तर काही ठिकाणी हलक्या ते काही स्वरूप स्वरूपामध्ये जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण अजून बऱ्याच ठिकाणी अजून पाऊस पडले पडलेला नाही, म्हणजे चांगला असा की वाहूनी पाऊस पडलेला नाही. ती एक चांगली गोष्ट आहे की शेतकऱ्याला पुरेपूर आपल्याला वेळ मिळत आहे काम करण्यासाठी. याच ठिकाणी सुद्धा अजून फक्त पेंडवणी पाऊस झालेला आहे आणि रात्री थेंब थेंब आलेला आहे. तर सध्या इथं जर पाहिलं तर ह्या ठिकाणी आऊत चलत आहे, आऊत चलल्यासारखे वापसा आहे या भागामध्ये, अशा पद्धतीचा पाऊस आहे. पण भविष्यामध्ये इथं सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. आणि उद्या एकोणीस मे एकोणीस मेला अजून परत पुन्हा पावसाचे प्रमाण वाढणार आहे. त्यामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये, दक्षिण आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये धाराशिव, लातूर, बीड, नगर, पुणे, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे आणि परभणीचा भाग, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक विभाग या विभागामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे एकोणीस तारखेला उद्या. आणि विदर्भामध्ये सुद्धा उद्या पावसाची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढले जाणार आहे उद्या सुद्धा विदर्भामध्ये. पण आता वीस आणि एकवीस आणि बावीस तारखेला या पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच वीस, एकवीस आणि बावीस ह्या तारखेच्या दरम्यान राज्यामध्ये मंगळवारपासून मंगळवार, बुधवार, गुरुवार तर ह्या मंगळवार, बुधवार, गुरुवार या तीन दिवसामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीसुद्धा होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये अतिवृष्टी म्हणलं की त्याच्यामध्ये शंभर मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस, मग तो दोनशे मिलीमीटरपर्यंत जाऊ शकतो, अशा पद्धतीचा पाऊस त्याला अतिवृष्टी म्हणतात. अशा प्रकारचा पाऊस पडणे. पण पुणे विभागामध्ये मात्र जोरदार स्वरूपाचा तर अतिमुसळधार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे वीस तारखेपासून वीस, एकवीस, बावीस तारखेपर्यंत, त्या म्हणजे मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि या या कालावधीमध्ये. त्यामध्ये पुणे जिल्हा, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर बघा पुढील जिल्हे, त्या जिल्ह्यामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडणार आहे त्या तीन दिवसामध्ये मंगळवारपासून मंगळ ते मंगळवार मंगळवार ते गुरुवार या कालावधीमध्ये. सोलापूर, धाराशिवचा काही भाग येतो, त्यामध्ये धाराशिवचा सुद्धा पश्चिम भागामध्ये, नगरचा काही भाग, नगरचा दक्षिण पश्चिम भाग, मुंबई, ठाणे आणि थोडाफार प्रमाणामध्ये नाशिकचा नाशिक जिल्हा या भागामध्ये जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे. आणि ह्याच्यानंतर मात्र बावीस नंतर बावीसच्या नंतर मात्र पावसाचं प्रमाण जे आहे आपल्या राज्यामध्ये कमी होण्याची शक्यता आहे. पण तुम्ही जी कामं जी उरलेली जिथं वापसा आहे तिथे मात्र तुम्ही फास्टमध्ये कामं करून घ्या. पिकं जी काढलेली आलेली आहेत तर तुम्ही पिकंसुद्धा काढून घ्या लवकरात लवकर, कारण की पुढे जसा वेळ आपल्याला मिळणार नाही, जसं वेळ मिळेल तसं तुम्ही शेतीचे कामे करायचे आहेत. आणि पुढे सुद्धा आपल्याला असा मोठी उघडीप होण्याची शक्यता नाही आहे. फक्त पावसाचं प्रमाण जे आहे ते फक्त पावसाचं प्रमाण जे आहे कमी होणार आहे त्यामध्ये तेवीस तारखेपासून पुढे. पण त्या कालावधीमध्ये तर आपल्याला कामं करता येतीलच थोडेफार प्रमाणामध्ये, पण सध्या जी ज्या भागामध्ये पाऊस पडलेला नाही त्या भागामध्ये सुद्धा आपल्या शेतीचे कामे लवकरात लवकर उरकून घ्यायचे आहेत. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.